सुरुवातीला बातमी ती हमास इस्रायल युद्धासंदर्भात. अखेर गाझा शांत होणार आहे. गेले 3 वर्ष सुरू असलेलं हमास इस्रायल युद्ध थांबणार अशी सकारात्मक चिन्ह निर्माण झाली आहेत. सोमवारी ट्रम्प आणि नेतान्याहू यांची व्हाईट हाऊसमध्ये बैठक पार पडली. त्या बैठकीत ट्रम्प यांनी त्यांचा गाझासाठीचा 20 कलमी कार्यक्रम सांगितला. नेतान्याहूंनी त्याला होकार दिला आणि गाझामधले हल्ले थांबवण्यास इस्रायल तयार असल्याचं सांगितलं. हे जरी वरवरचं चित्र असलं तरी गेल्या काही महिन्यात इस्रायलवर आंतरराष्ट्रीय दबाव प्रचंड वाढला होता. पॅलेस्टिनी लोकांना आणि सरकारला सहानुभूती वाढू लागली होती. इस्रायलच्या मित्र राष्ट्रांनीही पॅलेस्टाईनला मान्यता देऊन नेतान्याहूंना थेट इशाराच दिला होता. त्यामुळे नेतान्याहू यांच्यापुढे फार पर्यायच उरले नव्हते. नेमकं गेल्या दिवसात काय घडलं, ट्रम्प यांनी कोणता नेमका 20 कलमी कार्यक्रम जाहीर केलाय, गाझाचं पुढचं भवितव्य आता काय असणार आहे, पाहूया एक Global Report. 3 वर्षांनंतर गाझा शांत होणार, गाझामधले बॉम्ब हल्ले थांबणार, गाझाची अन्नकोंडी दूर होणार, नेतान्याहू युद्धबंदीसाठी राजी, ट्रम्प यांचा गाझा प्लॅन तयार. गेले 3 वर्ष गाझामध्ये बेसुमार हल्ले, बॉम्ब वर्षाव आणि प्रचंड उपासमार सुरू होती, ती आता थांबणार आहे. सोमवारी अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आणि इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतान्याहू यांची व्हाईट हाऊसमध्ये सविस्तर चर्चा झाली. त्यात नेतान्याहू यांनी गाझामध्ये युद्धबंदीला सहमती दर्शवली आहे. ट्रम्प यांनी 20 कलमी युद्धबंदी योजनेची रूपरेषा आखली आहे, त्याला नेतान्याहू तयार झाले. नंतर दोन्ही देशांनी पत्रकार परिषद घेऊन याबाबत सविस्तर माहिती दिली.
Is a historic day for peace, and
आजचा दिवस शांततेच्या दृष्टीने ऐतिहासिक आहे. मी आणि पंतप्रधान नेतान्याहू आम्ही दोघांनी एक महत्त्वाची बैठक घेतली, महत्त्वाच्या विषयांवर चर्चा केली. इराण, अब्राहम करारचा विस्तार आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाझामधील युद्ध हे कसं थांबवायचं यावर आम्ही चर्चा केली, कारण मध्य आशियामध्ये शांतता प्रस्थापित करणं हा मुख्य हेतू आहे. त्यासाठी आम्ही 20 कलमी कार्यक्रम तयार केलेला आहे.
let's call it eternal peace in the Middle East.
Your plan provides a practical and realistic path forward.
मला वाटतं गाझामधील युद्ध थांबवणं आणि मध्य आशियामध्ये शांतता प्रस्थापित करण्याच्या दृष्टीनं आज आम्ही एक मोठं पाऊल टाकलंय. गाझामधील युद्ध थांबवण्याच्या तुमच्या कार्यक्रमाला पाठिंबा देतो, कारण त्या कार्यक्रमांमधनं आमचा हेतू साध्य होतोय. तो म्हणजे आमच्या सर्व ओलीस नागरिकांना परत आणणं, हमासचं निशस्त्रीकरण आणि त्यांची राजकीय राजवट संपुष्टात आणणं आणि गाझा पुन्हा इस्रायलसाठी धोका निर्माण करणार नाही याची शाश्वती मिळवणं.
I've got to contribute my own. We can re-energize the Abraham Accords.
ट्रम्प यांच्या 20 कलमी कार्यक्रमाद्वारे गाझामधील युद्ध थांबवणं, सर्व ओलिसांना सोडणं आणि गाझामधील प्रशासन चालवण्यासाठी एक तात्पुरतं मंडळ तयार करणं असा हा प्रस्ताव आहे. ट्रम्प हे या मंडळाचे अध्यक्ष असतील आणि त्यात माजी ब्रिटिश पंतप्रधान टोनी ब्लेअर यांचाही समावेश असेल. युद्ध ताबडतोब थांबवणं. जर इस्रायल आणि हमासमध्ये करार झाला तर गाझामधलं युद्ध ताबडतोब संपेल. इस्रायल माघार घेईल. कराराप्रमाणे इस्रायल गाझामधून हळूहळू आपलं सैन्य मागे घेईल. ओलिसांची सुटका. हमास 72 तासांच्या आत सर्व इस्रायली ओलिसांना जिवंत आणि मृत सोडेल. कैद्यांची सुटका. युद्धाच्या शेवटी इस्रायल गाझामध्ये जन्मठेपेची शिक्षा भोगत असलेल्या 250 लोकांना आणि आणखी 1700 कैद्यांना सोडेल. मृतदेहांची देवाणघेवाण. प्रत्येक मृत इस्रायली कैद्यामागे 15 मृत पॅलेस्टिनी कैद्यांचे मृतदेह परत केले जातील. गाझा दहशतवाद मुक्त करणं. गाझामधून सर्व हमास तळ आणि शस्त्र काढून टाकली जातील. प्रशासनात हमासचा समावेश नाही. हमास आणि इतर दहशतवादी संघटना गाझाच्या सरकारमध्ये भाग घेणार नाही. अंतरिम प्रशासन समिती. गाझासाठी एक तात्पुरती तांत्रिक समिती स्थापन केली जाईल. यात पात्र लोकांचा समावेश असेल. शांतता मंडळ. या मंडळाचे अध्यक्ष अमेरिकेचे अध्यक्ष ट्रम्प असतील. त्यात टोनी ब्लेअर आणि इतर देशांचे नेते असतील. पुनर्बांधणी योजना. हे मंडळ गाझाचा विकास आणि सुधारणांचं नियोजन आणि निधी देईल. मानवतावादी मदत. गाझाला तात्काळ आणि भरीव मदत मिळेल. विशेष व्यापार क्षेत्र. गाझामध्ये विशेष व्यापार क्षेत्र निर्माण केली जातील, त्यामुळे रोजगार वाढेल. लोकांसाठी स्वातंत्र्य. कुणालाही गाझा सोडण्यास भाग पाडलं जाणार नाही. सुरक्षा दल. गाझामध्ये सुरक्षा राखण्यासाठी एक आंतरराष्ट्रीय सुरक्षा दल तैनात असेल. पोलीस प्रशिक्षण. सुरक्षा दल गाझा पोलिसांना प्रशिक्षण आणि मदत करतील. सीमा सुरक्षा. इस्रायल आणि इजिप्तमधील सीमेवर सुरक्षा मजबूत केली जाईल. युद्ध थांबवणं. युद्ध संपेपर्यंत हवाई हल्ले आणि तोफखाना बंद केला जाईल. मानवी हक्कांची खात्री. आंतरराष्ट्रीय संस्था गाझामधील मदत आणि सुरक्षेवर लक्ष ठेवतील. शांतता चर्चा. इस्रायल आणि पॅलेस्टाईनमध्ये शांतता चर्चा सुरू होईल. भविष्यातील योजना. या योजनेचा उद्देश गाझामध्ये कायमस्वरूपी शांतता, विकास आणि चांगलं जीवन आणणं आहे. मात्र त्याचवेळी जर हमास या योजनेशी सहमत नसेल तर इस्रायलला करार रद्द करण्याचा पूर्ण अधिकार आहे आणि अमेरिका त्याचं समर्थन करेल, असंही ट्रम्प यांनी स्पष्ट केलंय. तर हमासनं आम्ही या योजनेचा अभ्यास करून उत्तर देऊ असं कळवलंय. दरम्यान हमासशी संबंधित एका दहशतवादी संघटनेनं हा इस्रायलचा अमेरिकेच्या माध्यमातून एक डाव आहे असा आरोप केलाय. जे त्यांना युद्धातून साध्य करता आलं नाही ते आता दोघं म्हणजेच इस्रायल आणि अमेरिका या करारातून साध्य करू पाहतायत असाही दावा या संघटनेनं केलाय.
दुसरीकडे पॅलेस्टाईन अथॉरिटीनं या कार्यक्रमाचं स्वागत केलंय आणि अमेरिकेसह काम करण्याची तयारीही दर्शवली आहे. इस्रायलची ही शस्त्रसंधीसाठीची कबुली संयुक्त राष्ट्रांच्या महासभेनंतर आली आहे, हे विशेष, कारण याच महासभेमध्ये अनेक देशांनी पॅलेस्टाईनला मान्यता जाहीर केली होती. सुमारे 150 देशांनी पॅलेस्टाईनला मान्यता दिली आहे. तसंच याच सभेत नेतान्याहू यांना जाहीर बहिष्काराचा सामनाही करावा लागला होता. इराणसह इतर अरब राष्ट्रांनी नेतान्याहूंविरोधात प्रचंड नाराजी व्यक्त केली होती. त्यामुळेच महासभेनंतर ट्रम्प नेतान्याहू यांची भेट होणं हा काही योगायोग नव्हता. वाढत्या आंतरराष्ट्रीय दबावाचा तो एक परिणाम म्हणता येईल. आता नवा 20 कलमी कार्यक्रम कसा राबवला जातो, हमास त्यासाठी किती तयार होतोय, यावर पश्चिम आशियामधील शांतता अवलंबून असणार आहे. Bureau report, NDTV Marathi.